Audio Jungle. Audio Jungle.
आता हा. Hi, good afternoon friend. आज आपण चाललोय पालला. पाल ॲक्च्युली हे खानदेशमध्ये, जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये पाल ना एक थंड हवेचं ठिकाण आहे. तसंच अं, निसर्गरम्य असं अभयारण्य पण आहे तिथे. तर आपण आता चाललोय पालला. तुम्ही बघू शकता, माझ्या समोर जो आहे तो सातपुडा पर्वत आहे. हा सातपुडा पर्वत मधनं आपला हा रस्ता चाललेला आहे. खूप सुंदर रस्ता आहे, खूप छान बांधकाम केलेलं आहे. वन विभागाने इथे भरपूर डेव्हलपमेंट केलेली आहे. अशा गाड्या ओव्हरटेक आता एकमेकाला करू शकतात. तर आता आपण हा सातपुडा पर्वत चढणार. सातपुडाच्या त्या पल्ल्याड आहे पाल. तर चला, आता भेटूया आपण लवकरच पाल निसर्गरम्य ठिकाणी. तर चला. तर आता आपण घाट चढतोय. हा पालचा घाट आहे. हा घाट आपल्याला चढून हा सातपुडा पर्वत जो आहे तो पूर्ण क्रॉस करायचा आहे. इथे वन विभागाने विविध ठिकाणी अं, खूप सुंदर अशा कलाकृती बनवलेल्या आहेत. आपल्याला मध्ये मध्ये दिसेल. हे बघा, हे गेट आहे. वन विभागाची परमिशन लागते. हे येतं यावल अभयारण्य, नाशिक वन्यजीव विभाग नाशिकमध्ये येतं. पण ॲक्च्युली आपण आता खानदेशमध्ये, जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये आहे. तर आज आपल्यासोबत आहे पाठीमागे माझा मोठा भाऊ रश्मिकांत जाधव आणि शूटिंग करतोय तो आहे अद्वय जाधव. तर आता हा घाट बघा, सुंदर असा घाट, सुंदर रस्ता आणि सोबत सुंदर असं गाणं.
कमी करा थोडा.
आगे आगे आगे. तर आता आपण पाल दर्शनला चाललोय. पाल हे एक अभयारण्य आहे. विविध जन्य प्राणी आठवतात. कधीही बघा, आपण जेव्हा अभयारण्यात जातो ना, तेव्हा युजली पाऊस संपल्यावर, पावसाळ्याच्या आधी पाऊस पडताना जातो. आज आपण आलेलो आहे समरमध्ये, म्हणजे उन्हाळ्यात. बघा, वन वन कसं असतं तुम्ही बघू शकता. झाडं अशी ऑलमोस्ट.
आहे. इथे बघा हा बोर्ड लावलाय, no forest no human life. इथला नो गेलाय, इथे नो ह्युमन लाईफ यायला पाहिजे होतं. म्हणजे जंगल आहे तर आपण आहे, आणि ही खरी गोष्ट आहे. तर ह्या जंगलाच्या निसर्गात आज आपण मजा घेतो. इथे वन विभागाने हे बघा खूप सुंदर असं करून ठेवलेलं आहे बांधकाम. इथून तुम्ही इकडेचा नजारा बघाल तर पूर्ण बघा, पूर्ण तुम्हाला हिरवळ दिसत असणार आहे. आता ऍक्च्युली इथे भरपूर असं धूर जमा झालाय, फॉग सारखं वाटतंय आपल्याला, पण लांब लचक असा निसर्ग आपल्या टप्प्यात येतोय. तर आता मी उभा आहे, हा आहे सातपुडा पर्वत. सातपुडा पर्वत रांगेपैकी एका रांगेत आता आपण उभे आहे आणि इथे खूप सुंदर असा नजारा आहे. समोर बघा ह्या दोन तीन छोट्या छोट्या टेकड्या आहेत. तर असा पालचं आपल्याला आज दर्शन घ्यायचं. का आता हा छोटासा पर्वत आहे, वरती जाऊन सीनरी कशी दिसते हे आपल्याला बघण्यासाठी रश्मिकांत जाधव पुढे जात आहेत. ते प्रयत्न करतायत, पण खूप निसरडी वाट आहे आणि प्रयत्न अंती परमेश्वर असं बोलतात. तर माझं वाटतं आत्ताच त्यांनी गिवअप केलंय, one two three give up. पुढे जाण्याचं त्यांचं धाडस झालेलं नाहीये. आता आपण कॅमेरा घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करू. खूप निसरडी वाट आहे, ही वाट चढणं कठीण नाहीये, खूपच कठीण आहे, त्यामुळे जरा सावधानीने जावं लागेल. आज ट्रेकिंग शूज पण नाहीये सोबत आणि आपण पुढे पुढे चाललोय. ऍक्च्युली इथे चढणं सोपं आहे पण उतरणं कठीण आहे. तर ही वाट आपण आता थोडं चढलेलो आहे, बघू शकता. तिथे असं डोंगर आहे, तिथे एक जण येण्याचा प्रयत्न करतोय, तो थोडा अडकलाय, काय हरकत नाही. हा पाय सटकतंय, खूप पाय सटकताय. हे बघा आपल्याला इथे दृष्टिक्षेपात आपल्या भरपूर अशी झाडं जळ-, जळालेली झाडं दिसतात. ऍक्च्युली हाच हीच झाडं पाऊस एक पाऊस पडला की सगळे भरून निघतात. तर असा हा निसर्ग आहे. आपण जे बघतोय अभयारण्य ते आता भर उन्हाळ्यात बघतोय आणि पूर्णपणे गाडी आपली रस्त्यातून जी जाते ती जंगलातून चालली आहे.
लेफ्ट साईडला लेफ्ट साईडला डॅम.
तिकडे तुम्ही लांब बघू शकतात, दिसतंय की नाही दिसत ते मोबाईल शूट मध्ये, पण त्या साईडला बघा एक नदी दिसते आणि त्याच ठिकाणी आपल्याला आता जायचंय. कारण असं बोललं जातं की तिथे भरपूर वन्य प्राणी आपल्याला आढळतात, स्पेशली पाणी पिण्यासाठी ते येतात. तर असा हा सुंदरसा असा घाट आता आपण उतरतोय. जसा हा घाट आपण खाली उतरू तसा आपण पालमध्ये एंट्री करू. खरंच थंड हवेचे ठिकाण वाटतंय, कारण बाहेर उतरल्यानंतर एवढी गरमी काही जाणवली नाही जी खानदेशमध्ये जाणवते, तिच्या अगदीच पन्नास टक्के कमी गरमी जाणवली इथे. तर बघा ही कशी झाडं आहेत, पूर्णपणे एकाच प्रकारची झाडं आहेत आणि हे सगळं खूप सुंदर असं वाटतंय, भयावह जंगल वाटतंय सध्या तरी ते.
रात्री ट्रॅव्हल्स नाही करायचं. तर आता आपण पालला जाता जाता बघा आपल्याला एक छानसं असं अं, ठिकाण भेटलेलं आहे. खाली नदी आहे, तुम्ही बघू शकता तिथे ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खालून एक नदी वाहते. आणि विशेष म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा इथे पाणी आहे, त्यामुळे आम्ही गाडी थांबवून थोडंसं पाण्याचा आनंद घेण्याचा ठरवलेलं आहे. खूप सुंदर निसर्ग आहे, पक्ष्यांची चिवचिवाट तुम्ही ऐकू शकतात बघा. नेमकं ते थांबतात मध्ये आणि मध्ये सुरू होतं. खूप सुंदर असा आवाज येतोय, खूप सुंदर हवा सुटली आहे आणि खूप छान वाटतंय. तर आपल्याच खानदेशमध्ये हे असं निसर्गरम्य ठिकाण आहे जिथे खानदेशी लोक कमी व्हिजिट करतात आणि आमच्यासारखे मुंबईवरून येणारे नक्की व्हिजिट करतात. तर तुम्ही सुद्धा इथे व्हिजिट करा, खूप सुंदर असा निसर्ग आहे. थंड हवेचं ठिकाण उगाच नाही बोललं जात, खरंच इथे हवा थंड आहे. आणि हे बघा वातावरण आणि निसर्गाचा आनंद घ्या, खूप सुंदर निसर्ग आहे. तर चला आता आपण नदीमध्ये जाऊया, पाण्याचा आस्वाद घेऊया, थोडा वेळ पाण्यामध्ये थांबूया, इथे पाच मिनिटाचा ब्रेक घेऊया. सुकलेली अशी नदी आहे, सगळीकडे व्हाईट व्हाईट दिसतंय. इथे खूप सारे पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे. तुम्हाला दिसतंय नाही दिसत आहे माहित नाही, पण इथे भरपूर असे पक्षी नाचगाणी करतायत. चांगला पक्ष्यांचा चिवचिवाट येतोय. तर ह्या एरियामध्ये भरपूर सारे पक्षी आहेत जे किलबिलाट बघा, तुम्हाला आवाज येईलच आता. मी थोडा वेळ शांत राहतो, तुम्ही बघा आवाज ऐका.
तर आता आपण एक बघू शकतोय, माझ्या मागे एक खूप सुंदरशी अशी नदी आहे, खूप सुंदर निसर्ग आहे. तुम्ही बघू शकता बघा, वारा पण सुसाट सुटलेला आहे, खूप सुंदर वाटतंय. आणि विशेष म्हणजे इथे आजूबाजूचा जो परिसर आहे वन विभागाने खूप छान प्रकारे असा डेव्हलप केलाय. जागोजागी तुम्ही वॉच टॉवर बघू शकताय. तिथे मुलांसाठी छानसं असं एक छोट छोटं खाणी वॉच टॉवर केलेलं आहे. त्या साईडला ही नदी आहे, नदीचं पात्र आहे सुंदर असं. आणि ह्या अशा सगळ्या ह्याच्यात एक सुंदर असं गाणं आठवलंय, हा किनारा गार वारा तू आणि मी. तर अशा ठिकाणी आपण आज आलेलो आहे ह्या निसर्गात. खानदेशमध्ये असा निसर्ग आहे हे तुम्ही पहिल्यांदाच अनुभवत असाल. भर उन्हाळ्यात एवढं शांतता.
इतक्या पुरते इतके असावे, बाकी नसावे कोणी. हा किनारा गारवारा तू आणि मी. हा किनारा गारवारा तू.
तर आपण आता एक्झॅक्ट पालीमध्ये आलोय. पालीमध्ये इथे ना दादासाहेब चौधरी वन प्रशिक्षण संस्था आहे आणि इथे काही प्राण्यांचं संवर्धन केलेलं आहे. तर तेच प्राणी आता आपल्याला बघायला जायचं आहे. संवर्धन केलेले प्राणी जे कुठे आजारी असतील, काही त्यांना इजा झाली असेल, ते प्राण्यांना घेऊन येऊन तिथे त्यांच्यावर उपचार केला जातो आणि परत ते प्राणी वन विभागात सोडले जातात. तर असे प्राणी आता आपल्याला बघायचे, तर चला नंतर. तर आता आपण इथे आलेलो आहे, आतमध्ये शिरलेलो आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केलेलं आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी आहे, पाण्याचे टाके आहेत, व्यवस्थित छान अशी कलाकृती सुद्धा दिसते इथे ह्या साईडला. आता आपण जातोय जिथे प्राण्यांचं संवर्धन केलंय, जिथे प्राणी इजा झालेले वगैरे जे काही प्राणी आहेत ते ठेवले तिथे जातोय. तर आपल्याला अजून जवळपास अर्धा किलोमीटर चालायचंय, त्यानंतर आपण त्या ठिकाणी पोहोचू. तर हा एकंदरीत वन विभागाने व्यवस्थित सांभाळलेली वास्तू बोलता येईल हिला. तर अशा ठिकाणी आता आपण आलोय. आता आपण पुढे जाऊया, बघूया जिथे संवर्धन केलेले प्राणी आहे तो मेन आहे पालचं वैशिष्ट्य, ते आपण बघूया.
तर मित्रांनो, आता आपण एक्झॅक्ट पालमध्ये आलोय. माझ्या पाठी बघू शकतात, हे आहे ओरिजिनल अभयारण्य. हे कनेक्टेड आहे मध्य प्रदेशशी. तर हे पालचं अभयारण्य आहे. ही इथपर्यंत बघितली ही वसाहतची भिंत आहे आणि याच्या मागे इथे तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी हरिण पैदास केंद्र म्हणून आहे. इथे आपल्याला विविध हरिण दिसतील. आता ह्या पालविषयी थोडंफार रश्मिकांत जाधव तुम्हाला थोडीफार माहिती देतील, पाल एक्झॅक्ट काय आहे काय नाही.
सातपुडामध्ये थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. जळगावपासून साधारणतः साठ किलोमीटर अंतरावरती हे पाल हे थंड हवेचं ठिकाण अतिशय सुप्रसिद्ध असं ठिकाण आहे आणि इथे सर्वांनी व्हिजिट द्यावं असं माझं मत आहे.
आपल्यालाच आहे की हे इथे पाल हे थंड हवेचं ठिकाण म्हणून जास्त प्रसिद्ध आहे, पण माझ्या मते हे अभयारण्य म्हणून जास्त प्रसिद्ध आहे. पण इथे पर्यटक खूप कमी येतात आणि अशा ठिकाणी पर्यटक कमी येतात तेच खूप चांगलं आहे. जे कोणी पर्यटक इथे येत असतील त्यांना मी विनंती करतो कळकळीची की अशा ठिकाणी येऊन तुम्ही प्लास्टिकचा वापर अजिबात करू नका, कचरा इकडे तिकडे टाकू नका, निसर्गाचं संवर्धन करा. तर आता आपण जाऊया हरिण पैदास केंद्राला ह्या ठिकाणी. तर इथे वन विभागाने बघा राहण्यासाठी पण उत्तम सोय केलेली आहे. पण हे जे आहे ना, हे फक्त ऑफिसर लोकांना राहण्यासाठी आहे, पर्यटकांसाठी राहण्याची सोय नाही आहे. तिथे खाली बघू शकतात वन विभागाने पर्यटकांसाठी शौचालय बांधलेलं आहे छानपैकी. आणि इथे बघा त्या साईडला माझ्या मागे आहे हे जे आहे हरिण पैदास केंद्र. इवन आपण असं बोलू शकतो की इथे इजा झालेले प्राणी सुद्धा संवर्धन केले जातात. तिथे बघू शकता तुम्ही, तिथे थोडेफार हरिण आहे. आपण आता खाली जाऊ, खालून तिथून जवळून त्यांना बघूया. बघा बघा तुम्ही बघा, तो बघा ते सांबर आहे, ते आपल्या जवळ येत आहे, हरिण आहे. त्याच्या मागे तिथे बघा हरिण बसलेले आहेत. आणि हे जवळ आलेलं सांबार बघा किती अप्रतिम वाटतंय. जरी हे पिंजऱ्याच्या त्या साईडला असलं तरी एक भीती मनामध्ये आहे आणि एक खूप प्रसन्न असं वाटतंय की आपण अक्षरशः वन विभागात येऊन, वनात येऊन वन प्राण्यांशी भेटलेलो आहे. तर हे असे वन प्राणी बघा किती सुंदर वाटतंय, खूप छान वाटतंय. वन प्राण्यांना आपण एक विजिट दिलेली. जवळ आलेलो आहे. हे आहे सांबार, ही त्याची शिंग आहे. आणि हे ते आपण आपण त्यांना काहीतरी खायला देतोय ह्या अपेक्षेने ते इथे आले. पर्यटकांना विनंती आहे की वन्य प्राण्यांना खाण्याला काहीच द्यायचं नसतं. तर या जवळ या, जवळून बघा तुम्ही, हे आहे सांबर, ते आहे हरिण. तर हे असा प्रत्यक्ष अनुभव आपण घेतोय. एवढ्या जवळून तुम्ही सांबर बघतायत पहिल्यांदा आयुष्यात. ही त्याची शिंग आहेत.
हाईट बघा त्याची, जवळपास तीन फुटाचा आहे ते, तीन ते चार फूट हाईट आहे.
पाच.
आणि जर आपण तर त्याचं शिंगापासून खालपर्यंत हाईट घेतली तर पाच फुटाची. म्हणजे हा जो आमच्या समोर उभा आहे, म्हणजे हा उभा आहे याच्यापेक्षा ते हाईट जास्त वाटते. तर विचार करू शकता तुम्ही याची हाईट किती सुंदर आहे. हे सगळे एकत्र आले, कोणीतरी यांना आवाज दिलाय, ते पण आम्हाला बघून खुश आहे, आम्ही पण त्यांना बघून खूप खुश आहे. पण आमच्यामध्ये ही जी बॅरियर आहे ही खूप महत्त्वाची आहे. ही जी बॅरियर आहे ही बॅरियर खूप महत्त्वाची आहे. एक माणूस म्हणून आपण यांच्यापासून अंतर ठेवणं खूप गरजेचं आहे. निसर्गाचं संवर्धन तेव्हाच होईल जेव्हा आपण निसर्गाशी जुळवून घेऊ. पण ही बॅरियर आपली आली आहे ही फक्त माणसांमुळे आलेली आहे. तर बघूया, तुम्ही आनंद घ्या सांबारांचा, हरणांचा, खूप बरं वाटलंय. चल रे, लई बडबड झाली.
पाहिजे की ते आपल्या आतुरतेने वाट पाहत आहे.
हे असं बघा पालचं जंगल, पूर्णपणे जंगलात आम्ही आलेलो आहे. पालचं जंगल आहे हे, खूप सुंदर पक्ष्यांचा आवाज. तर मला अर्जंटली बोलवलंय, बघू काहीतरी दिसलंय. काय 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 साप आहे काय?
हा वाटतं
एक साप आत्ताच दुसऱ्या शेपात आलेला.
बाय पक्षी होते, ओरडत होते पक्षी.
नाही नाही नाही, आत गेला वाटतं तो. कसा होता?
अरे काळा काळा होता.
काळ्या कलरचा साप दिसलेला आहे. हे बघा, अशा ठिकाणी थोडं लांब राहिलेलंच बरं. मी काय डेअरिंग करत नाही आता त्या झाडाझुडपात जाण्याची. पण इथे माझ्या भावाला एक साप दिसला. तो सर सरपटत सरपटत इथेच कुठे गेलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही पक्ष्यांचा थवा आहे, म्हणजे नक्कीच इथे साप घुसलेला आहे. तर अशा जंगलात येताना थोडं सावध राहा, व्यवस्थित आणि खाली बघून वर बघून व्यवस्थित चालत जा. तर इथे ना ह्या प्रकारची झाडं खूप आढळत आहेत. ही कुठली झाडं आहे मलाही त्याचं काही एवढं ध्यान नाही आहे, पण खूप सारं छान आहे. आणि ह्याच ठिकाणी आता एक साप आमचा आढळलेला, म्हणजे मला नाही दिसला पण याच्या आतच गेला आहे तो.
गेला तो गेला.
त्या अरण्याच्या आत आल्यानंतर अफाट शांतता आहे, वारा सुटतो. इथे बघा, माझ्या तुम्हाला एक हड्डी दिसली. हे सबूत आहे की आपण आता एक्झॅक्ट अभयारण्याच्या आतमध्ये आले.
डायरेक्ट खड्डा आहे.
ही बघू शकता, ही एक हड्डी आहे, ही बघा. आणि असं तुम्ही अरण्यात गेल्यानंतर असं काहीतरी भयावह तुम्हाला दिसतं म्हणजे दिसतं, आणि त्यामुळे भीती अजून वाढते. तर अभयारण्यामध्ये येताना जरा सावकाश यायचं, कुठल्याही प्रकारची नको ती रिस्क घेऊ नये. आता आम्ही वन विभागाच्या परमिशनने इथपर्यंत आलो आहे, आता आम्हाला इथून परत जायचं आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता एक नदीसारखा वाहत आहे धबधबा. खाली जाण्याची तर हिंमत नाही आहे, कारण इथे आम्हाला तिथे अवशेष दिसल्यामुळे खाली जाऊ की नको असा विचार झाला आहे. पण तो निसर्ग एवढा सुंदर आहे की खाली जाऊनच येऊ असं मला वाटतंय. तर चला खाली जाऊन येऊया थोडंसं निसर्गात. चला रे खाली जाऊ ना, चल रे. जसं मी तुम्हाला वरून दाखवलं होतं, खाली खळखळ वाहणारं पाणी आहे. त्या पाण्यात तर आपण आलेलो आहे. मला खरं सांगू का, इथे भीती वाटते, कारण हे जे ठिकाण आहे इथे वन्य प्राणी येऊन पाणी पितात. तर अशा ठिकाणी आपण जास्त वेळ थांबू शकत नाही. तरी मी तिथे जातो, थोडंसं तोंड वगैरे धुतो. पाणी खूप स्वच्छ आहे, तुम्हाला क्लिअर कट दिसत असेल. खाली शेवा आहे पण पाणी खूप स्वच्छ आहे आणि विशेष म्हणजे वाहतं पाणी आहे. तर ह्या असल्या पाण्याच्या ठिकाणी शक्यतो जास्त थांबू नये. विविध प्रकारचे पक्षी तर आढळण्यात दिसतातच आहे, त्यानुसार इथे आता पाणी सुद्धा दिसतंय. तर मी थोडंसं खाली जाऊन बघतो पाण्यात काय आहे. तर हे तर हे असं खळखळ वाहणारं पाणी आहे आणि या पाण्यात हा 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 खूप थंड पाणी आहे. तर बघा, उन्हाळ्यात सुद्धा निसर्ग जागृत आहे. निसर्गाची किमया बघू शकता तुम्ही. एवढ्या उन्हामध्ये सुद्धा इथे खळखळ वाहणारं पाणी भेटतंय, ते सुद्धा खानदेशमध्ये, आपल्या जळगाव जळगाव सारख्या जिल्ह्यामध्ये. तर ही अनुभूती तुम्ही तेव्हाच अनुभवू शकता जेव्हा तुम्ही एक्सप्लोअर करायला घराच्या बाहेर निघाल. नेहमी नेहमी ऊन आहे ऊन आहे म्हणून घरात थांबाल तर तुम्हाला जमणारच नाही. तर अशा प्रकारे आपण इथे आलेलो आहे. खूप सुंदर निसर्ग आहे. आता थोडा वेळ निसर्गाचा आस्वाद घेऊया आणि मग आपला प्रवास इथे संपवूया आणि पुढे जाऊया. किती वेळ रे?
अशा प्रकारचे स्टंट करणारे मुलं सुद्धा आठवतात. हा, अशा वन विभागात अशा प्रकारचे स्टंट करू नये, विनाकारण इथे थांबू नये.
तर ह्या अशा निसर्गरम्य ठिकाणी विशेष असं झाड दिसतंय, यावरती एक पुरातन कवी आहेत, कालिदास मला वाटतं, त्यांची कविता आहे अशी, नीरस तरुवर सुशोभित हो रहा है. म्हणजे या झाडाला अप्रतिम सौंदर्य आहे बघा, नीरस आहे तरी सुद्धा सौंदर्याने भरलेला आहे. या झाडाचे ते एक प्रतीक आहे बघा, नीरस तरुवर सुशोभित खडा आहे. वा, अप्रतिम, एक्सलंट, सुंदर. पाहिलं नाही का तुम्ही? पाहिलंय ना मागे?
तर पाल गावामध्ये सुंदर असं एक मंदिर आहे. चैतन्य श्री लक्ष्मण महाराजांचं हे आश्रम आहे. या आश्रमामध्ये हे सुंदर असं एक मंदिर आहे. खाली आश्रमाची खूप मोठी अशी जागा आहे. तर मंदिराच्या स्टार्टिंगला तुम्ही येऊन बघा, इथे दोन संगमरवराने बनवलेले हत्ती आहे, पांढरे शुभ्र असे हत्ती, खूप सुंदर वाटतं. इथे बघू शकतात आपले कृष्णांचा अवतार, मस्त छानशी अशी कलाकृती. आणि इथून पुढे गेल्यावर आपल्याला कृष्णांचं मंदिर आहे. तर आता आपण मंदिरात जाऊया, देवाचा आशीर्वाद घेऊया.
ते इथे बसून फोटो काढले होते. है ना अजय?
हा, तर मित्रांनो, अशा प्रकारे पाली पूर्णपणे एक्सप्लोअर करून आता आम्ही पुन्हा निघालो आहे भुसावळकडे. तर पाली पूर्णपणे एक्सप्लोअर झालं आहे, आता आपण जातोय भुसावळला. भुसावळला जाताना आपल्याला तापी नदीचा एक ब्रिज आवडतो, तो आवर्जून तुम्हाला दाखवेल मी. तर भेटूया आपण लवकरच पुढच्या आपल्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे या निसर्गरम्य अशा पालीमध्ये फिरताना खूपच आनंद झालेला आहे, खूप बरं वाटलं आहे, थोडा थकवा आलेला आहे. आता संध्याकाळची वेळ झाली आहे, लवकरच आता घरी पोहोचण्याची वेळ झाली आहे. तर चला बाय, सी यू, लवकरच भेटूया अशाच वेगळ्या व्हिडिओमध्ये. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you, thank you so much. See you soon.